महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
जिल्ह्यात व्यवसाय उद्योगवाढीसाठी अनुकूल वातावरण तयार केलं जाणार आहे. त्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाअंतर्गत येणाऱ्या विविध विभागाची परवानगी घेण्यासाठी एक खिडकी योजना लवकरच सुरू करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी दिली आहे. कायदा सुव्यवस्था चांगली असेल तर उद्योजकांना विश्वास असतो. अधिकाधिक उद्योजक जिल्ह्यात यायला हवेत. उद्योजकांना त्रास देणारे, आर्थिक मागणी करणारे, खंडणीची मागणी करणाऱ्यांवर कडक कारवाई केली जाईल. याबाबत डुडी म्हणाले, जिल्ह्यात उद्योग सुरू करण्यासाठी वेगवेगळ्या अकरा विभागांची परवानगी घ्यावी लागते. यातील सात विभाग हे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या अंतर्गत येतात. या सर्व विभागातील परवानग्या एकाच ठिकाणी मिळवण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात एक खिडकी योजना सुरू करण्यात येणार आहे. या परवान्यासाठी लागणारे कागदपत्रे कमी असतील तर संबंधित व्यक्तीशी संपर्क करून पूर्तता केली जाणार आहे. पुढील महिनाभरात ही प्रक्रिया सुरू होणार आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या संकेतस्थळाचं नूतनीकरण केलं जाणार आहे. त्यात उद्योजकांना त्रास दिल्यास संकेतस्थळावर तक्रार नोंदवता येणार आहे. तक्रार प्राप्त झाल्यानंतर पोलीस प्रशासन आणि उपविभागीय अधिकाऱ्यांना सूचना देऊन गुन्हे दाखल करण्याची कारवाई केली जाईल.
महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.